संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झाल त्यांचा, तोची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुकोबाराय सांगतात या चरणात एक बिरजा नावाचा एक मुलगा असतो आणि ता गुरु व्हायचा, मालकाचा गुरु व्हायचा, पण मालकाकडून एकच गायचा म्हणजे जेवण. धिप्पाड होता, जाड होता आणि त्याला देवाची भक्ती करायला आवडतच नव्हतं. तो काम करायचा आणि जेवण करायचा. आणि त्यांच्या एका गावात त्यांच्या गावात पडतो दुष्काळ आणि त्याचा मालक बोलतो, बिरजा आता आम्ही तुझा सांभाळ करू शकत नाही, कारण की आमचे दोन जणांचे जेवण तू एकटाच खातो. इतका बिरजा खायचा. बिरजा असा चालत असताना डोंगरातून चालतोय, पोटाला हात लावला, म्हणतोय मला खूप भूक लागली. आणि तितक्यात त्याला समोरून जाताना एक गुरुकुल दिसतो. त्या गुरुकुलात बिरजा आतमध्ये जातो आणि त्या गुरु गुरुजींकडे जातो आणि गुरुजींना म्हणतो, गुरुजी मला या गुरुकुलात काहीतरी काम मिळेल का? गुरुजी म्हणतात काम मिळेल, पण आमचं काही काम आहे, तू रोज गुरु वळायला जायचं. आणि गुरुजी म्हणले, बिरजा पण याबद्दल तू काय घेणार? बिरजा म्हणतो मला काही देऊ नका, मला फक्त जेवण द्या. आणि पण गुरुजी म्हणले, बिरजा एक लक्षात ठेव, दर पंधरा दिवसांनी आपल्या संस्थेत एकादशी धरावं लागते. बिरजा असाच बघतो, आता काय करायचं? आणि बिरजा बिरजा म्हणतो मला चालेल, म्हणून बिरजा जातो, गायना घेऊन जातो, संध्याकाळी येतो. असे चौदा दिवस उलटतात आणि पंधराव्या दिवशी गुरुजी म्हणतात, बिरजा उद्या एकादशी आहे. आणि बिरजा मग कंटाळाला असतो. त्या दिवस जातो, रात्रीचा जेवण करून बिरजा झोपतो आणि सकाळ सकाळ सकाळी गुरु घेऊन काहीच न खाता गुरु घेऊन जातो. रानातून येतो, लय भूक लागलेली असती, पोटाला हात लावून येतो आणि म्हणतो, अरे आपण तिकडं असतो तर आता किती जेवण भेटलं असतं. पण तिकडं पडलेला दुष्काळ. बिरजा चालत चालत चाललाय, कंटाळलाय आणि गुरुकुलात बसतो, गाया बांधतो आणि पळत पळत गुरुजींकडे जातो. गुरुजींना म्हणतो, गुरुजी मला खूप भूक लागले, काहीतरी द्या. गुरुजी म्हणतात मी तुला देतो, दोन बटाटे देतो, पण तुमच्या पोराला दाखवू नको, गपचूप ने. पण बिरजा एक नेम पाळ, तू ना बटाटा शिजवलं की एक रामांना बटाटा दे आणि एक तू खा. गुरु बिरजा असा करतो, कर एक दोन बटाटा खाल्ला काही जाते का?
बरं, बिरजा असा साधा भोळा, बिरजा जातो, दोन बटाटा शिजवतो आणि एक बटाटा एक बटाटा रामांच्या पुढे ठेवतो. रामांची फोटो असतो एक तुटलेला आणि बिरजा रामांना म्हणतोय, राम खा. आता राम खातीन का? बिरजाची साधी बोलून राम म्हणतात, असला कसला भक्त आला ज्यांनी इतका भोळा बाई दाखवा लागला, इतका भोळा बिरजा इतका भोळा झाला. आणि शेवटी त्या फोटोतून एक हात आला बाहेर आणि एक बटाटा उचलून नेला आणि त्या दिवशी रामांनी एक बटाटा खाल्ला. आणि दुसरा हात आला बिरजा, तितक्यात रामांनी बटाट्याला हात लावला. बिरजा म्हणला, थांबा, मला खायचा हा बटाटा. बिरजा काय म्हणला, मला खायचा हा बटाटा, तुमचा हक्क कसला? रामांनाच उलट बोलू लागला. आधी साधी भोळी भक्ती दाखवली, आता क्रोध. आणि बिरजानी एक बटाटा खाल्ला. चौदा दिवस उलटले, परत गुरुजींका गेला, गुरुजी राम एक बटाटा खातो, मला एक मिळतो, मला तीन बटाटे द्या. गुरुजी म्हणले, त्या पोटासाठी इतका खोटं बोलायला लागला. म्हणून गुरुजी असे तीन बटाटे देतात. तीन बटाटे घेऊन जातो, शिजवतो आणि रामांच्या पुढे एक बटाटे ठेवतो आणि रावण म्हणतो, का आता रामाच्या सोबत सीतामाता येते का नाही? म्हणून राम आणि सीतामाता आले. आता बिरजा म्हणतोय, राम हे कोण? बिरजा आता त्रासलेला. बिरजा म्हणतो, मी दोन बटाटे खाणार, तुम्ही एकच खायचा. तरी साधी भोळी राम साधा भोळा भक्त म्हणून रामांनी सीतामातांना एक बटाटे दिला, रामांनी एक खाल्ला आणि बिरजांनी एकच खाल्ला. बिरजा आता त्रासलेला. बिरजा त्या दिवशी उपाशीच झोपतो. परत चाळीस चार चौदा दिवस जातात, पंधराव्या दिवशी पळत पळत येतो संध्याकाळीचा. गुरुजी रामांसोबत सीतामाता पण येतात, मला आहे ना आता चार बटाटे द्या. गुरुजी म्हणतात, इतका खोटं बोलू नको गुरुजी. तरी गुरुजी चार बटाटे देतात. आता चार बटाटे दिल्या, तो पळत पळत जातो, शिजवतो आणि म्हणणार, आता मी तीन बटाटे खाणार, दोन बटाटे खाणार आणि दोन सीतामाता आणि रामप्रभूंना देणार. त्यांनी दोन बटाटे ठेवले. पहिले रामप्रभू आले, सीतामाता आल्या आणि नंतर हनुमान आले. बिरजा म्हणला, आता येऊ माकड कोणचा आला प्रभू श्रीराम? आणि माझा प्रभू श्रीराम म्हणले, हा माझा आवडता भक्त आहे. सीता म्हणल्या सीता माता म्हणल्या, हो पण माझा आवडता भक्त आहे. बिरजा आता त्रासलेला. बिरजाने एक बटाटा प्रभू श्रीरामांना दिला, सीता मातांना दिला, हनुमंताला द्यायला चला असं करतो. पण बिरजा का त्रासले. त्या दिवशी पण बिरजाने एकच बटाटा खाल्ला आणि बिरजा त्या दिवशी उपाशी झोपला. आणि बिरजा चालत असताना घरी जातो. चौदा दिवस उलटलेले असतात. पंधराव्या दिवशी गुरुजी कहतो, गुरुजी रामप्रभू सीतामाता आणि हनुमंतराय येतात, मला आता आहे ना तुम्ही सात बटाटे द्या.
आता तो सात बटाटे शिजवतो, तीन बटाटे तिथं ठेवतो आणि मग हनुमंतरायांची सेना येणार का नाही माता माऊली? आणि राम येतात, सीता माता येतात, हनुमान येतात आणि तितके सगळी सेना बाहेर येते. बिरजा आता आता तारा केला. पण गुरुजींना वाटलं चला आपण बिरजा आता काय करतोय आपण बघू, म्हणून गुरुजी खिडकीतून डोकत असतात. आणि खरंच त्यांनी बघितलं, राम आल्या, सीता माता आल्यात, हनुमंतराय आल्यात आणि वानर सेना आली. हे आश्चर्य गुरुजींनी बघितलं. गुरुजींनी पळत जाऊन बिरजाचे आणि प्रभू श्री रामाचे पाय झाले आणि प्रभू श्रीराम फोटोत गेले. आणि ते बिरजाने आनंदात ते सात बटाटे खाल्ले. प्रभू श्रीराम उपाशी होते. बिरजा आणि आज आनंदाने होता, पण गुरुजींना गुरुजी म्हणले, बिरजा मी इतक्या वर्ष इतके वर्ष झाले मी देवाला बटाट्याचा प्रसाद लावतो, देवाने खाल्ला नाही आणि तू इतका साधा भोळा, तुझा कसं काय खाल्ला? बिरजा म्हणला मला काय माहिती, मी फक्त ठेवला. प्रभू श्रीराम म्हणाले खाली गेले. आता बिरजा होता आणि आपली भोळी का कशी का नाही बघती, आपण केली तर आपला काही देव ऐकणार नाही का माता माऊली? देव ऐकणार ना. मग एक दिवस काय होतं, एक राजा असतो. तो राजा जनतेची इतकी मदत करायचा, जनतेची सेवा करायचा. त्याचा राज्याभिषेक झाला, सगळं झालं, सगळं ओळखलं. आणि त्याचा एक सारथी, सारथीने एक चांगला घोडा आणला त्यांच्या रथाला झुपाय. तो रथाला झुपत झुपला आणि तो राजा म्हणला चला आता वाईट जंगलात फिरून येऊ द्या. तो गंगा नदीच्या काठी एका जंगलात फिरत चाललाय. जंगलात फिरत चालताय, गाव जवळ आणलं, जंगल वाढला तर डोंगरावाला, डोंगरावरून चाललाय चाललाय चाललाय. तितक्यात त्याला एक झाडाखाली एक मनुष्य एका बैलाचे पाय तोडत होता आणि तो राजा पळत पळत गेला आणि तलवार काढली आणि म्हणला थांब. राजा म्हणला थांब, तू असं विचित्र का करतोय? कारण की तो म्हणला, तो मनुष्य म्हणला मी कली आहे, कली, मला असले विचित्र गोष्टी केल्याशिवाय मी राहत नाही. राजा म्हणला तू या बैलाचे प्राण सोड आणि तू तुला वाईट म्हणजे मदिरा पान करायचा. राजा तो कली म्हणतो, राजा तुमच्या या गावात या प्रजेत एक एकही मनुष्य मदिरा पान करत नाही आणि मी तिथं कसा जाऊ? राजा म्हणतो मग तू गुंडागिरीत जा. गुंडागिरीत तो मनुष्य म्हणतो तुमच्या या राज्यात गुंडागिरी कोणच करत नाही. मग राजा म्हणतो तू सोन्यात राहा. तो म्हणतो तुम मग तो काय बोलतो, राजाच्या वर डोक्यावर मुकुट असतो का नाही, त्या मुकुटात जाऊन बसतो. आणि राजा आता चाललेला, राजा थकलेला आणि राजाला पाणी पाहिजे होतं. राजा चालतोय चालतोय, रथ घेऊन सारथी हाकतोय, सारथीला पण ताण लागली. आता सारथी काय करणार, सारथी कुठेतरी थांबेल आणि पाणी पिन, पण राजाला पाणी चांगलंच पाहिजे ना, म्हणून तो सारथी एका गुरुकुलापाशी रथ थांबवतो आणि राजाला म्हणतो, राजा जावा या गुरुकुलातून पाणी पिऊन या. राजा उचलतो कधी डोकं असतो आणि तितक्यात एक त्याला साधू दिसतात त्या गुरुकुलावर. गुरुकुलामध्ये साध-, साधू ध्यान अवस्थेत असतात आणि राजा म्हणतो, राजा राजा म्हणतो कली आता या, या साधूंकडून पाणी मागायचा का? कली म्हणतो माग राजा. आणि राजा मागतो. ते, ते साधू ध्यान अवस्थेत असतात आणि ते साधू ध्यान अवस्थेत असताना त्या राजाला राजा हाका मारतो, पाणी द्या पाणी द्या. आणि कली म्हणतो, राजा हा तु-, तुझा या प्रजेतला आहे, तुला पाणी देणार साधं, ह्याचा काहीतरी न्याय निवारा लाव. त्याच्या डोक्यावर कली बसायला लावून त्या कलीचे गुण राजाच्या अंगावर उतरले. राजाने एक बाण काढला आणि एका मरलेला साप बाणाच्या टोकावर धरला आणि त्या साधूंच्या गळ्यात टाकला आणि राजा गेला आपल्या प्रजेकडे निघून. आणि ति-, आणि त्या साधूंचा मुलगा आला. मुलगा बघतोय का आपल्या पिताश्रीच्या गळ्यात साप टाकला होता. तो मुलगा तरसतो आणि तो श्राप देतो, ज्यांनी, ज्याने कोणी आमच्या पिताश्रीच्या गळ्यात साप टाकला, येणाऱ्या सात दिवसात त्या तक्षक नागांनी निश्चित मृत्यू होईल असा त्यांनी श्राप दिला. आणि गुरुजी उठले आणि गुरुजी, गुरुजींनी तो साप बघितला. गुरुजी म्हणले असं कुणी केलं? तो मुलगा काहीच सांगायला तयार नव्हता. आणि गुरुजी तंत्रज्ञानी होते म्हणून गुरुजींनी मागचा, मागचा काळ पाहिला तर त्याच काळात एक राजा आलता आणि त्यांनी त्या कलीचे गुणांनी त्यांच्या गळ्यात साप टाकला म्हणून यांच्या मुलांनी त्यांना श्राप दिला. आणि ते सगळे काम राजा राजाला माफी राजा का माफी मागाई सगळे जाऊ लागले. सगळे ब्राह्मण होते, पण राजाला माहिती नाही आपल्याला श्राप मिळालाय. सगळे ब्राह्मण खाली मान करून राजाच्या पुढे उभे राहिले. पण ते, ते पिताश्री त्या मुलाचे म्हणले, तू असा श्राप नव्हता द्यायला पाहिजे, तो राजा सत्यवादी राजा आहे आणि त्या राजाचं नाव परीक्षित. पण त्या परीक्षित राजाला सांगतात, परीक्षित राजा येत्या सात दिवसात तुझा मृत्यू आहे, तू काहीतरी कर. आणि राजा मग दिव्यांनी पेटवतो, या राजात असं कोण आहे का तो मला सात दिवसात मोक्ष प्राप्ती करेल, येत्या सात दिवसात मला मोक्ष प्राप्ती करेल असा राजा म्हणला. आणि राजा सगळे कोण पण येत सगळे अशी वळ लागले, इथून ते सासवडपर्यंत वळ. राजाला कोणच पसंत झालं नाही. सगळा टाइम गेला, दुसरा दिवस उजळला, दुसरा दिवस गेला. आणि दुसऱ्या दिवशी सगळं गेल्यावर एक युवक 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 असा तेजस्वी युवक येता क्षणी राजा आपल्या सिंहासनावरून खाली उतरून त्या युवकाला सिंहासनावर बसवलं. त्यांचं नाव शुकाचार्य.
आणि तो राजा त्यांच्या चरणात बसला आणि शुक्राचार्यांनी तेव्हा त्यांना ज्ञान दिलं, ते म्हणजे आपलं भागवत. छत्रपती शिवाजी महाराज सिंह होते तर धर्मवीर संभाजी महाराज त्यांचा Chhaava होता, असे आपले संभाजी महाराज. अ ज्यांनी ज्या छत्रपतींनी आपल्यासाठी त्या खानाचा कोथळ बाहेर काढला, अ ज्या छत्रपतींनी आपल्यासाठी त्या साहित्यकाराची तीन बोटं छाटली, हो ज्या छत्रपतींनी आपल्यासाठी पावला पावलावर जगदंब कोरलं, असे ते छत्रपती. मराठ्यांची आन मध्ये शिवराय, मराठ्यांची शान मध्ये शिवराय आणि मराठ्यांची रान मध्ये शिवराय होते, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज. अहो ज्या छत्रपतींनी आपल्या घरदाराचा त्याग करून युद्धाला गेले, छत्रपती म्हणायच्या आधीवर मीच झेलणार, आधीवर मीच करणार, मग मावळ्यांनी करायचं, पण मावळे त्यांना समर्पण देऊन देणार होते. पण छत्रपतींना माहित होतं आपला मृत्यू कधी ना कधी आहे, या जगातून आपल्याला जायचे, म्हणून छत्रपतींनी स्वराज्याची प्रतिज्ञा केली, ती म्हणजे राहिलं स्वराज्य. सगळ्यांनी बेळबेंडा व्हायला, पण छत्रपतींनी आपल्या रक्ताचा अभिषेक केला, म्हणून आज छत्रपतींचं नाव निघतं. तुकोबाराय तिसऱ्या चरणात काय म्हणतात? आई वडिलांची सेवा करा. अहो आपण जर ही तुळशीची माळ घातली, आता तुम्ही म्हणतात महाराज आहेत तुळशीवर, अहो आपण ही तुळशीची माळ घातली तर अख्ख्या जन्माचे पाप नष्ट होते. पण देवाला ज्यांनी लहानपणापासून माळ घातली त्यांनी त्या पदार्थाची कधीच चव घेतली नाही, तो भक्त देवाला आवडतोच. पण त्यांनी चव घेऊन माळ घातली तो तर देवाला सगळ्यात प्रिय असतो, असा आपला देव भोळा आहे. अहो आपला देव आपल्यासाठी काय मागं पुढे पाहत नाही, पण आपल्याला देव म्हणतो तुम्ही माझ्यासाठी एक पाऊल पुढे टाका, मी तुमच्यासाठी हजार पावलं पुढे टाकतो, असा देव म्हणतो. आई वडील तुकोबाराय म्हणतात आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांची का सेवा करायची माता माऊली? तर आई वडील आपल्यासाठी गुरु असतात, आई वडील आपल्यासाठी पृथ्वी धन्य असतात, आई वडील आपल्यासाठी देव असतात, आई वडील आपल्यासाठी सर्वस्व असतात.
तुका म्हणे माय बापे अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे.
जोरदार टाळ्या होऊन द्या एकदा. आई वडिलांना तुकोबाराय का म्हणता आई वडिलांची सेवा करा, कारण की तुकोबारायांना माहिती आहे आपल्यासाठी आई वडील सर्वस्व आहे. जर आई वडील नसते तर आता आपण इथं नसतो. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आता हे kirtan चाललं नसतं. जर छत्रपती संभाजी महाराज नसते तर आता मंडप उभारला गेला नसता. या सगळ्यांनी पण त्यांना जन्म देणारे दोन तरी व्यक्ती होते, ते म्हणजे आई वडील. त्यांचे आई वडील होते म्हणजे ते होते. म्हणून आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांची सेवा कोणी केली तर आपल्या श्रावण बाळ. श्रावण बाळ इतके लोभी, इतके त्रास देणारे, दुसऱ्यांची कोडी काढायचे, आप माझ्यासारखेच होते. मी नव्हता माता माऊली, माझ्यासारखे होते. आणि इकडून तिकडून सगळ्यांची कोडी काढायचे, कोण बसला असेल त्याच्या मागून चापट टाकायचे. असे श्रावण बाळ त्यांना त्यांचे गुरु प्राप्त झाले. गुरूंनी त्यांना तंत्र ज्ञान देण्याची शिकवण घेतली. गुरूंनी आधी त्यांना गाथा, ज्ञानेश्वरी असे वेगवेगळे प्रकारचे ग्रंथ शिकवले. आणि मग गुरूंनी सांगितलं, शेवट शेवटच्या दिवशी गुरूंनी सांगितलं सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या घरी गेल्यावर माता माऊलींची सेवा करा. श्रावणबाळांना माहिती होते आपले आई वडील आंधळे आहेत, तरी श्रावणबाळ घरी घेऊन त्यांची खूप मदत करायला लागले. आईला पाणी असेल तर आधी पाणी आणून द्यायचे. आधी कसे होते, आईला पाणी असेल तर आईला पाठवायला लावायचं, आता श्रावणबाळ आणून देतात. असे आपले श्रावणबाळ सगळ्यांच्या मदत करायला लागले, आई वडिलांची मदत करायला लागले, मित्रांची मदत करायला लागले. ते काम म्हणून काम म्हणून करत नव्हते, ते सेवा म्हणून करायचे, म्हणून आज त्यांचं नाव आहे. ते अनपेक्ष अनपेक्ष सेवा करायचे. त्यावर एक श्लोक आहे, अनपेक्ष सुचुर्दक्ष उदासीन गतव्यत सर्वारंभ परित्यागी मत भक्त समय प्रिय. देवाला जो भक्त आवडतो, जो अनपेक्ष आहे. अहो, आपण पण अनपेक्ष झाला आपल्याला देव आवडन का नाही? अहो जसं जसं देवाचं आपलं अंतर कमी होत जातं तसंच आमचा आपला भोळा भाव बाहेर निघायला लागतो. म्हणून सगळ्यांनी सगळ्यांनी देवाला भोळ्या भक्तीने प्राप्त करा. अहो त्या देवाने कलियुगात इतकं सोपं करून दिलंय. आधीच्या युगात यज्ञ करायला लागायचे तर देव प्राप्त व्हायचा. आता देवाने फक्त एवढंच सांगितलंय, राम नाम घ्या, पाप मुक्ती होईल. अहो आमचे गुरुजी आम्हाला सगळं पुरवतात. जर आमचे गुरुजी नसते तर मी हे kirtan सादर केलं नसतं. आमचे गुरुजी आम्हाला त्यांच्याकडे तेवढं ज्ञान आहे तेवढं आम्हाला भाव करतात. आता हृदय आपुले चौपाळण्या बरे वरी बाई पावले श्री गुरुजी.
आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज आपले आई बाबा आणि आपले गुरु खूप महत्वाचे आहेत. आपलं श्रावण बाळाची आता श्रावण बाळ येड्यागत करायचा, पण आता सेवा करायला लागला आणि आई बाबांचे सेवाचे शोध चाललेले. आई बाबा म्हणतात, श्रावणा आम्हाला एकदा काशीची यात्रा करायची रे. रोज म्हणतात, श्रावणा आम्हाला काशीची यात्रा करायची रे. श्रावण बाळ आपल्या आई बाबांना कावडीत बसवतात आणि काशीची यात्रा करायला येतात. उन्हातानाचं चप्पल न घातलेले श्रावण बाळ उन्हातानाचं काटे शिरत्यात, दगडी शिरत्यात, तरी चालत असतात. अरे मग एक, एक दिवस ते एका झाडाखाली थांबून जेवण करतात आणि त्यांची आई म्हणते, श्रावणा आम्हाला आता जेवण झाले पण आम्हाला खूप तहान लागली, आम्हाला पाणी आणतो का रे? श्रावण बाळाने पुढचा मागचा विचार नाही केला. श्रावण एका क्षणी गेले आणि एका जंगलात हिंडू लागले आणि पाणी शोधू लागले. पाणी शोधता शोधता तितके टका तितक्यात तलाव दिसतो, पण त्या दुसऱ्या बाजूला दशरथ राजा त्याच्या काल रात्री स्वप्नात आलत, एका बाणात त्याने तीन पक्षी मारलेले आणि ते गुरुंक जाऊन उरतो. गुरुजी ह्याचं उत्तर काय? गुरुजी म्हणतात, तू शिकारीला जा, ह्याचं उत्तर भेटेल. मग कुठला शिकार भेटत नाही म्हणून दशरथ राजा एका झाडा बसलेला असतो. दशरथ राजाला माहिती होतं इथं पाणी प्यायला एक तरी प्राणी येईल, म्हणून दशरथ त्या दशरथ राजा झाडा बसलेला असतो. दशरथ राजा झाडाला बसला असतो. श्रावण बाळाने पाहिलं नाही, दशरथ राजाने श्रावण बाळा पाहिलं नाही आणि तितक्यात श्रावण बाळ कमंडलू बुडवतात आणि बुडबुड आवाज निघतो आणि दशरथ राजाला कळतं कोणता तरी प्राणी आलाय, म्हणून दशरथ राजा ध्वनी भेदक बाण करतो आणि सर सर करत बाण सोडतो आणि ते ध्वनी भेदक बाण श्रावण बाळाच्या कंठात शिरतो. श्रावण बाळ शेवटच्या क्षणी म्हणतात दशरथ त्याला, दशरथ राजाला, महाराज हे पाणी माझ्या आईवडिलांना द्या, माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. आणि ते आणि पण श्रावणबाळ म्हणतात, श्रावणबाळ म्हणतात पण माझ्या आईवडिलांना पाणी प्यायल्याशिवाय काही त्यांच्यासमोर बोलू नका. दशरथ राजा जातात, वनातून जाता जाता तितक्या त्याला त्यांना दिसतं एका झाडाखाली एक माता माऊली आणि एक युवक बसलेला असतो. त्यांना ते चालत जातात आणि कमंडलू पुढे घेतात आणि श्रावणबाळाचे आई वडील म्हणतात, श्रावणा पाणी आणलेच का रे? दशरथ दशरथ राजा काय बोलत नाही, दशरथ राजा काय बोलत नाही. आणि मग श्रावणबाळाचे आई वडील म्हणतात, श्रावणा जवळ तू आमच्यावर रुसलाय का? आणि तरी दशरथ राजा काय बोलत नाही.
अहो, तो त्या कमंडलू त्यांच्या हृदयाशी धरतो आणि शेवटी ते श्रावणबाईचे आई वडील म्हणतात, जेव्हा तू श्रावण्या बोलणार नाही तवर तुम्ही आम्ही पाणी पिणार नाही. आणि दशरथ राजाच्या तोंडातून शब्द फुटतात, माता माता माऊली, आपला जर मुलगा मेलाय, आपण तर आंधळे, तर आपल्याला दुःख किती झालं असेल. त्यांनी शेवटी त्याला श्राप दिला. आणि त्या प्रसंगी दशरथ राजा त्यांना अख्खी हती हकीकत सांगतो, त्या स्वप्नात आलेले एका बाणात तीन पक्षी मारलेले सगळं सांगतो आणि शेवटला म्हणतो, माता माऊली सॉरी, माझ्याकडून चुकून तुमच्या मुलाचा प्राण गेला, मृत्यू झाला. आणि आणि त्या माता माऊली तत्क्षणी त्यांना दशरथ राजाला श्राप दिला. विठ्ठल. आणि जेव्हा दशरथ राजा दशरथ राजाला आनंद असतो, तो श्राप कराटना नाही. दशरथ राजाला कोणता पुत्र पुत्र प्राप्ती नव्हती. हेच अभंगाचे तिसरे चरण. तुका म्हणे शेषा घेईना आवडी, वचन न मोडी बोली येते. एकदा एक मनुष्य एक मनुष्य असा रानावनातून चालतोय चालतोय चालतोय, त्याच्या मनात हेच विचार, आपण कधी वारीला पोचतोय. त्याने असा निश्चय केलता माऊलींच्या समोर, माऊली माझ्या माझ्या खिशात जेवढे पैसे आहेत तेवढे मी कधीच खर्चणार नाही, माझ्या दुसऱ्यांनी दिलं तर खाईन, मी कधीच या पैशाचा लाभ घेणार नाही. तो वारकरी चालतोय आणि सगळे त्या वारकऱ्याला म्हणतात पैसे धरा, गाडी बसा, आम्ही नेतो, पण माऊली पुढे प्रतिज्ञा घेतलेली मी चालतच जाणार. अख्खे हाय तेवढे पैसे खिशात होते. पुढे वारकरी चालतोय असा युवक दोन वाजता चालतोय, तीन वाजता चालतोय, कधी एक तास आराम, तर सगळा दिवस त्या पांडुरंगाच्या वर भार घालतोय. पांडुरंग बोलतोय, देवा जावा पांडुरंगी तुडव. त्या वारकऱ्यांनी शेवटपर्यंत कधीच कधीच हक्क आपल्या हक्काचं खाल्लं नाही. दुसऱ्यांनी दिन ती प्रतिज्ञा घेतली, दुसऱ्यांनी दिलं तर काही, पण सगळे यायचे, गाडी बसायचे, पैसे द्यायचे, पण ते कधी म्हणत नव्हते मला वडापाव खायला चारा, मला वडापाव चारा असा त्या वारकरी मनातल्या मनात म्हणायचा, पण देवा जावा राव पांडुरंगी तुडव. पांडुरंगानी त्या वारकऱ्याची परीक्षा घेण्याचं ठरवलं. त्या वारकऱ्याला असा दाब दिला, त्या वारकरी संध्याकाळचा चालू लागला. त्या वारकऱ्याच्या शेवटी पायाला एक फोड आला तरी तो वारकरी चालत राहिला. असे म्हणजे आमचे swapnil maharaj kalhane त्याच्यासाठी एकदम जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आ ते महाराज आमच्यासाठी विचार नाही करत. दुसरे महाराज कसे असतात म्हणजे तुम्ही सोडून आळंदीचे महाराज, तुम्ही ना आळंदीचे महाराज, आळंदीचे महाराज कसे असतात, स्वतःला kirtan देतात पण दुसऱ्यांना आयुष्यात kirtan नाही देत. स्वतः kirtan करतात, स्वतः मोठं होतात. पण आमचे स्वप्नील महाराज असे आहेत, आधी मुलांना kirtan देतात मग स्वतः kirtan करतात. असे आमचे स्वप्नील महाराज. थोडस सांगू का, माझे आई वडील, जेव्हा माझ्या आई वडिलांनी मला संस्थेत टाकलं तो मला सहा दिवस असं वाटायचं मी का संस्थेत गेलो, असं बोर व्हायचं. पण जेव्हा स्वप्नील महाराजांनी खरं रूप दाखवलं, स्वप्नील महाराजांनी देवाच्या देवाच्या प्रतिज्ञा केली, देवा माझ्या जेवढं ज्ञान आहे मी तेवढं विद्यार्थ्यांना देऊन टाकन. पण स्वप्नील महाराजांनी ज्ञान नाही दिलं, ज्ञान तर दिलंच पण kirtan पण देऊन टाकली. असे आमचे स्वप्नील महाराज. ज्या आई वडिलांनी मला संस्थेत घातलं मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आई वडिलांनी मला जर संस्थेत टाकलं नसतं तर मी आज तुमच्या समोर नसतो. माझे बाबा माझ्यासाठी दूध घालाय जातात. मला खूप वाईट वाटतं, मी मोठं होऊन असा कीर्तनकार होऊन माझ्या बा बाबांना दूध नाही घालायला लावणार पण माझ्यासोबत कीर्तनाला नेणार मी अशी आता प्रतिज्ञा करतो.